आज हे माऊली भेटले, खूप खूप समाधान वाटतं.
बदाम खायला. अतिशय अनपेक्षित गोष्ट करतोय आज मी. बरं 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 वाटतंय. आहा, समोसा भेळ गोमटी पान गोमटी. माऊलींचा तिसरा करणा होतोय. कधीच न पाहिलेली परतीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबोले, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी विठ्ठला. माऊलींच्या परतवारीचा आजचा दिवस सहावा आहे आणि आज माऊलींची पालखी पाडेगाव ते वाल्हे पोहोचणार आहे. सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत, बरोबर आठ पंचावन्न झालेले आहेत. मी आलोय नीरा मातेच्या जवळ. माऊलींचा रथ समोर दिसतोय मला, तुम्हाला दिसतोय का? हा, आणि सगळे रांगेत उभे राहिलेत. मला पण बोलले रांगेत थांब, मी रांगेत थांबलोय. काहीतरी इथे आहे बरं का, काहीतरी एकदम भारी भारी काहीतरी होणार आहे. काय होणार आहे, काय होणार आहे, काय होणार आहे मला पण माहिती नाहीये. रांगेत थांबलोय गपचूप. चला चला वाट बघूया, काहीतरी होणार आहे. पटकन दाखवतो काय काय चाललंय. सगळे एकदम उत्सुकतेत आपले वारकरी मंडळी. वा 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 वा, सगळे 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 तयार आहेत. काहीतरी वा वा वा,
कोटी आग घडले.
काहीतरी होणार आहे, काहीतरी होणार आहे. मला माहिती नाही, काहीतरी होणार आहे, काहीतरी होणार आहे आज चमत्कार. चला रांगेत जाऊया, रांगेत जाऊया, रांगेत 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 जाऊया, रांगेत रांगेत जाऊया. काय काहीतरी होणार आहे, काहीतरी होणार आहे, बास काहीतरी होणार आहे. काय होणार आहे मलाही माहिती नाही, काहीतरी होणार आहे एवढं मला माझी जागा पकडली मी. चला, पाडेगाव ते नीरा अंतर जास्त नाहीये, पण मी जेव्हा आलो तर सगळे असं हे हा प्रकार बघून अचाट झालो, जरा शॉकच झालो. मला कळलंच नाही काय चाललंय. काहीतरी महत्वाच्या विषयावर चर्चा चालू आहे एवढंच मी सांगू शकतो. बाकी चर्चेचा विषय काय त्या अनभिज्ञ आहे त्याशी. दीड तास झाला माऊली माऊली गेले पुढे, इथे माऊली नाही आहेत, पण काहीतरी जरा डागाळल्यासारखं झालंय सोहळ्याला. म्हणजे इतकं असं नकारात्मक गोष्टी आहेत त्या सगळ्या. मला सांगायची इच्छा नाही आहे, तुम्ही बातम्यामध्ये आल्यावर बघा. पण मला एवढं सांगायचं की जे झालंय, जे होतंय ते योग्य नाहीये. आयो आयो आयो, ह्या पुलावरून पाणी वाहत होतं, आता कमी केले का बंद केले काहीतरी असं आहे. आपण निरेत आहोत. अडीच दोन अडीच तास थांबल्यानंतर वारकरी चालतायत. अडीच तास एका जागेवर थांबवलंय म्हणजे काय आता विषय झालाय मोठा भाई. आणि मला असं वाटतं त्या विषयावर धड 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 बोलावं, पण जाऊ दे. लय दिवसान मिळाला मोका कुरकुरे खायाचा, मला भेटला काजू, मला भेटला बदाम खायाला.
तो हाताना छे ना.
मला भेटला काजू, मला भेटला सोफा झोपायला. आलाय दिवसान मिळाला मोका, माराला चोका. विठाला विठाला. बऱ्याचदा काय होतं माहितीये का, वारकऱ्यांचा अवतार आणि विशेषतः माझा, असं कुठं गेलो की लोकांना संशय येतो की भाई ह्याला बसवायचं की नाही. तर काय होतं, मी पण एका ग्रुपमध्ये पटकन घुसलो, त्यांना कोणीतरी जागा दिली, बोललं मी मला काय ठेवणार नाही, मग मी पण घुसलो. त्याचा फायदा हा झालाय, मला काजू बदाम आणि काय म्हणतात रे ह्याला, कुरकुरे चुरमुरे खायला भेटलं. पण हा प्रॉब्लेम आहे हा. इथे आम्ही आराम केला दुपारचा आणि माऊली आलेले आहेत. वेळ आहे दुपारचे दोन वाजून सतरा मिनिटे. चलो भाई. आज माऊलींची पालखी पाडेगावहून वाल्हेला जाते. फक्त वीस किलोमीटरचं अंतर आहे आणि अतिशय निवांत, एकदम निवांत चालली आज पालखी. एकदम म्हणजे वातावरण पण फुल निवांत, पाऊस नाही पडलाय त्याच्यामुळे जास्त बरं वाटतंय मला. हा, मी हा रथ शक्यतो जवळून दाखवत नाही किंवा मी जवळ जात नाही, पण आज बघूच या. बघा ह्याच्यावर काय चित्र आहे. ह्याच्यावर एक रथ आहे, एक तुळशी वृंदावन घेणारी एक महिला आहे, बफालवाला माणूस, टाळवाला माणूस, हे चाक आहे, चाकावर पण सुंदर चित्र आहे. इकडे लिहिलंय आळंदीकर. तिकडे झाली ट्रेन, माऊलींचा फोटो, ही फुलं, ही नकली आहेत का? हा, ही नक नकली नकली फुलं आहेत ही, ही नकली फुलं आहे. <laughs> एक फुल वाहतो सखे. अरे दादासाहेब बोला. और इस जय हरी जय हरी. परममित्र आपले रोज भेटणारे माऊली परत भेटलेत आशीर्वाद रूपात. ज्या माणसांना मी रोज भेटतो, आता मी माझं सुरू करत होतो पण ते आले की बरं वाटतं बाबा. रोज हसरे चेहरे, अतिशय हसरे चेहरे दोघांचे सुद्धा. रोज भेटले की असे हसून भेटतात मला. एकदम फ्रेशनेस आहे त्या अंगामध्ये, अमूल ताजा फ्रेशनेस. दुपारचे तीन वाजून पंधरा मिनिटं झालेत आणि एवढी मस्त हवा सुटली आहे ना, असं वाटतं की यार ए गुजरने वाली हवा जरा मेरे दोस्तो मेरी माऊली मेरे माँ को मेरा पयाम दे, मैं घर वापस आऊंगा, लवकर येणार पाऊस तू नको येऊ. मला वाटतं आला पाऊस की मला आता बर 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 वाटतंय. तीन वाजून पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि माऊलींची पालखी विसावायला आलेली आहे पिंपरे खुर्द विहीर या ठिकाणी.
हे काय मला कोण लावणार? टोपीच नाही माझ्या डोक्यावर, माझ्या डोक्यावर टोपीच नाहीये.
टोपी फडकं बांधती. मी तुमचा व्हिडिओ रोज बघ. असे वारकऱ्यांच्या डोक्यात बसायचा मानी. तिथं गोल रिंगण होतं, तिथं आमचा ध्वज असतो पळायला. आम्ही तुमचे व्हिडिओ कायम बघतो युट्यूबला परतीच्या वारीचे. हा.
हे माझ्या डोक्यावर ह्यांनीच लावले. मला प्रश्न पडला हे काय लावतात सर्वांना. मी यांना विचारलं तर यांनी माझ्या पण डोक्याला लावलं, बोलले की असं लाव, असं त्यांनी सांगितलं काय कारण आहे लावण्याचं. समजलं का? मस्त आहे, सर्वांच्या डोक्यावर लावले, सर्वांच्या डोक्यावर. वा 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 वा.
तिला घ्या मधी.
हा घेतलं घेतलं, सगळ्यांना घेतलं.
हा.
अरे समोसे आलेत, समोसे दिसतात का? समोसे कुठे गेले रे? समोसा दिसला होता मला आता, समोसा आला होता रे, गायब झाला. मी सध्या तरी भेळच खातोय, मस्त चुरमुरे. वाटतंय का कोणी मला? नाही दिला मला. मी आपली भेळ चिवडा खातोय. बोला.
आम्हाला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात. आम्ही वारीला जाताना येताना मी तुमचे सगळे व्हिडिओ पाहते.
धन्यवाद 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 धन्यवाद. जल्लोष चालू आहे, जल्लोष. विठू नामाचा गजरामध्ये सर्व जल्लोष झालेला आहे, जल्लोष. हा फुगड्या आणि आनंद, कुरडे, हे समोसा. समोसा मला अजून नाही आलाय, पण कुठे समोसा आला? आला समोसा आला, समोसा आला, पान आलं, भेळ आली. आणि ह्या आहेत ज्यांनी पान दिलेलं आहे. पानाचा पण एक इतिहास आहे पान देण्यामागचा, तो पण मी सांगतो लगेच तुम्हाला, थांबा, त्यांनाच विचारतो, थांबा.
अरे नाही, कृष्ण हरी माऊली पर पर परतीची वारी दाखवता मला खूप खूप तुम्ही भाग्यवान आमच्यासाठी.
ते पा हे जे बरं बोला बोला.
राम कृष्ण हरी माऊली.
आता हे पान आहे ना, पानाचा विडा ह्यांनीच दिलेला आहे, त्याच्या मागचा एक इतिहास आहे ते सांगताय.
हा नांदेडकर, हा नांदेडकर दिंडी, मग पंधरा नंबरची दिंडी माऊलीच्या पुढे यांचा पानाचा विडा असतो. पांडुरंग नारायण शिंदे त्यांची मी मंडळी बोलते. आमचा मानाचा विडा असतो तो, म्हणून आम्ही माऊलीसाठी इथं आलोय. आज हे माऊली भेटलेत, खूप खूप समाधान वाटलं.
बघा, ह्यांनी संपूर्ण लोकांना, सगळ्या वारकऱ्यांना पान वाटलंय आणि त्यांचा एक मान आहे, त्यांची एक नवीन रीती पीड रीती सुरू झालेली अशी. त्यांनी मला पाच सहा पानं दिले, लोकांनी माझ्या ताटातली पानं उचलली. म्हणलं जाऊ दे आपल्याला नाही, मग त्यांनी परत दोन पान दिले. सर्वांचे मनापासून आभार.
चालेल चालेल. माझ्या मग भावासारखा आहे, माऊलीनी सांगून आणले, पाहायला लागलं तरी माघार नाही घेतली. हा माझ्या माऊली पाठीमागे आहे त्याच्या, सांभाळून आणलं. माझा पण खूप खूप आशीर्वाद आहे माऊली.
त्यांनी आवर्जून विचारपूस केली माझ्या पायाची आणि आज खरंच बरं वाटतंय मला. काय करतोस तू?
मी मला फुटबॉलर बनायचे, पण मला वार वारी करायला आवडते.
काय बोलतोय, शुद्ध शब्द उच्चार, मी एवढा आवडला हा पोरगा मला. असा असावा ते ते काय शुद्ध बीजापोटी रस फळे रसाळ गोमटी, त्यातलं प्रोडक्ट आहे हा, एक नंबर आहे. अजून तुझ्याबद्दल सांग ना काहीतरी लोकांना.
मला मी यांचे व्हिडिओ खूप बघतो आणि खूप भारी बनवतात. आता मी यांच्यासोबतच चालणार.
आईच्या पोटात असताना म्हणून मी वारी करतोय. आईच्या पोटात
हा बोल, ऐक ऐका काय बोलतोय,
सांग सांग, आईच्या पोटात असताना वारी सांग सांग.
बोल बोल.
रोज बघतो मी तुमचे, रोज ते रिंगणाचे पण बघतो मी.
ओके. आजी आजी म्हणते की आईच्या पोटात असल्यापासून हा वारी करतोय, तेव्हा असं येतं बघा, शुद्ध बीजापोटी फळे, आहा समोसा भेळ गोमटी पान गोमटी, वा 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 इस्सा भाई. म्हणून करा वारी यार, वारी वारी, खरे वारकरी हेच. आणि ही यांची मम्मी कुठे गेली बघा, असं असतं यार, वा, काय मजा असतो बघ. सकाळी थोडा पार्ट वेगळा, पण आजचा पार्ट, आत्ताचा पार्ट एक नंबर, एक नंबर धुमाकूळ चाललाय. बोला महाराज, काय बोलायचंय का? एकदम एकदम खुश आहे. हे बघ, हे अजून एक मानकरी मंडळी आहेत. तू पण बोल दादा, काय बोलायचं ते सांग.
मी दिंडीचे मालक, त्यांचा छोटा मुलगा आहे. परतीच्या वारीला मी त्यांच्याबरोबर असतो. चार पाच वर्ष आले वारी चालू केली मी.
ओके बघा, ही ही सगळी ती मेंबर आहेत, ज्यांचा हा मान आहे, त्यांचा सगळं सोहळा आहे. मला ताटामध्ये आता भेळेच्या दोन पिशव्या, पानाच्या तीन पिशव्या, समोसा, बिस्किट, असं माझी ओटी झोळी भरलेली आहे. भरतो झोली. हा धन्यवाद सर्वांनी, खूप प्रेम दिलं मला. मस्त मस्त. रामकृष्ण हरी. हे माऊली समोरच आहेत आणि माऊलीच्या समोरच मी बसून खातोय मस्त. वा वा वा. माऊलींचा तिसरा करणा होतोय, तिसरा करणा झालाय आणि माऊली निघालेले आहेत आता वाल्हेच्या दिशेने. चला. What a day guys, काय तुफान दिवस गेला आजचा. म्हणजे पूर्व दिशा डायरेक्ट पश्चिम दिशा, उत्तर ध्रुव दक्षिण ध्रुव, असा दिवस गेलाय भाई. असं काय काय बघितलंय आज मी. हे हे छोटे माऊली बघा भाई, इसका तो तुम देखोगे सोचोगे तो चक्कर खाके एकदम येडे टांगा घोडे येलटी फरी फरार तसं होऊन जाईल भाई. काय आजचा दिवस लईच भारी, म्हणजे हे पण बघितलं ते पण बघितलं, असं पण बघितलं तसं पण बघितलं. काय म्हणजे काय सांगू, आजचा व्हिडिओ फक्त बघाच. ते तुम्हाला मागे दोन पोलीस दिसतात का? ते पोलीस, त्यापैकी एक पोलीस म्हणाला की रोज तुमचे व्हिडिओ बघतो, पण त्यांचा बाईट घ्यायचा राहिला, मग त्यांनी कॉफी बाईट दिलं त्यांना, मी आणि पुढे आलो. <laughs> म्हणजे मला खरंच राहवत नाहीये म्हणून परत परत तुम्हाला दाखवतोय. ह्यांना बघा फक्त, काय म्हणजे मी एवढा असं चकित झालोय, म्हणजे खरंच मी चकित झालोय. ते काय जे खरंच जे मला अपेक्षित आहे पुढच्या पिढीकडून, मला ही ती पिढी मी प्रत्यक्षात बघतोय आणि त्याचं कारण त्यांचे आई वडील माझ्याच रेंजमधले आहेत. म्हणजे म्हणजे काय, I am too impress and too happy and too glad to see both of them. Really मी खरंच मनापासून खुश आहे असं काहीतरी बघून. भले आता हे काही नाटकी नाही आहे बरं का, हे अत्यंत मनपूर्वक केलेली गोष्ट आहे. त्यांना त्याला अभंग येतात, त्याचं भाषा, उच्चार, too impressive, too much impressive. I am really impress and too much glad to see them. माझी इंग्रजी येते कारण खरंच तेवढं खुश झालेलं आहे. म्हणजे यार कोणीतरी असं करा यार, सुरू करा असं. का आपली आपली का नाहीत असे यार, का सगळ्यांची छोटी मुलं मला पुढच्या वर्षी दिंडीमध्ये पाहिजे अशी तर म्हणजे हा हा मजा येऊन मी दिंडीचा मी दिंडी काढतो पाहिजे तर. चला, तसं बघायला गेलं मी पान तर कधी खात नाही, पण हे मानाचं पान आहे, सो खाणारच आज.
पान जे आता तुम्ही खाल्लं ते आम्ही घरीच करतो.
हां ओके
म्हणजे आ- आम्ही पान आणि भेळ घरीच करतो दरवेळेस.
हम्म ओके.
अ, आम्ही
तर ह्यांनी ह्यांनीच पान, दोघांनी पण मदत केली पान आणि भेळ बनवायला. भेळच्या समोर सांगतो, एवढी भेळ खाल्ली मी, सगळे भजन करत होते, मी फक्त भेळच खात होतो. संपली की येते, संपली की येते. पानं लोकांनी माझ्या प्लेटात उचलली, अजून पानं यायचे. लिमिट नाही, अनलिमिटेड, फुल मेस, फुकट में फुल मेस भाई, मजे भाई मजे. आहा आहा आहा
लावून आवाज दे नाना घोष.
खरंच सांगतो, आजचा दिवस एवढा सुखावणारा वाटतो मला. ते आंतरिक आहे. बाह्य जगतात काय झालं की नेमका आज पाऊस पण पडत नाहीये आणि त्याच्यामुळे पायाची जखम सुजलेली आहे माझी, आणि त्यामुळे मे बी माझा ताण कमी झालाय, काहीतरी आंतरिक शक्ती निर्माण झाली की काय, अशी जरा भावना आहे माझी. पण खरंच सांगतो, एवढा सुखावलेला दिवस आहे, मी इतकं सुख फील करतोय आतून, माहिती नाही का कशामुळे. मे बी लोकांचं भेटणं, त्यांनी आपुलकीने विचारणं, त्यांनी प्रेम व्यक्त करणं, काळजी घेणं, ह्या सर्व गोष्टी त्याचं एक कारण आहेत. पण त्याहीपेक्षा असं वाटतंय की माहिती नाही, but I am really feeling so happy from inside. You know, आंतरिक सुख लाभण्याची जाणीव आहे आज मला. वातावरण, हा हा हवा लागते थंड, म्हणजे शब्द नाहीत मला हे व्यक्त करायला. काय सांगू, जर तुम्ही आता माझ्यासोबत असताना तर तुम्हाला कळलं असतं की मी काय फील करतोय. म्हणजे यार असं मला वाटतंय माऊलींनी मला मिठी मारली की काय, आम्ही दोघं असं खांद्या काय मे बी चुकीचं बोलत असेल, पण मी खरंच खूप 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 खुश आहे आज, खूप जास्त खुश आहे आज. परत वारीचं मला आज पहिल्यांदा असं सुख फील होतंय. बघा, ऊसाची शेती आहे इथे, छोटा ऊस आहे इथे, ऊस मोठे झाले ह्या ह्या एरियातले, म्हणजे त्या भागातले. आणि माऊलींचा नगारा अतिशय शांतपणे धीम्या गतीने अपने गंतव्य स्थान की तरफ बढ़ते हुए <laughs> मूड चांगला आहे चांगला आहे असं बोललो की लगेच आला एक जण मूड खराब करायला. मला बोलतो माऊली टाकला का व्हिडिओ? म्हणलं कोणता व्हिडिओ? बोललं आजचा. आजचा? अरे आजच चालू आहे ना, चालू मध्ये चा कसा होईल? दिवस संपू दे, आपण पोहोचू दे, तर तो आजच चा झाला, मग त्याचा व्हिडिओ बनेल. चालू मध्ये आजचा व्हिडिओ. मला काय होतं तुम्हाला एवढं कसं क मग माझ्या डोक्यात तीव्र सनक जाते. अरे चालतोय आपण, दिवस संपलाय का? चा ची चे चू चै चौ चम चहा कसं कळत नाही तुम्हाला? ओ छत्री छत्री इंटरनॅशनल छत्री माग, I ओय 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 छत्री छत्री गाडी माग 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 छत्री छत्री पिली छत्री वाले. त्याच्या एका बाजूने सर्व वारकरी जात आहेत आणि त्या बाजूला बघा शाळा, शाळेतली मुलं, छोटीशी शाळा गावातली, आणि ते कौतुकाने माऊलींच्या पालखीला बघतायत. माऊलींचा रथ, ते पण बरोबर थांबलेत मुलांना. किती असं छान आहे ना, म्हणजे ह्या शाळेत जर आपण असतो तर कसं वाटलं असतं तुम्हाला? माझी शाळा, ए स्क्रीनशॉट स्क्रीनशॉट, हा एक नंबर फोटो आहे, वा वा वा. माझी शाळा, माझी शाळा मला खूप आवडते. माझ्या शाळेमध्ये माझे दोन मित्र आहेत, असं निबंध लिहा बरं पटपट पटपट कमेंट्समध्ये. फक्त एक किलोमीटरवर आता वाल्हे आले आणि काय सुंदर हवा लागते आज. खरंच मला इतकं काय सांगू, बघ दाढी उडते माझी क्षणाक्षणाला, आहा आनंदच वाटतो बघ. आणि काय का देवा, आनंदी आहे मी, खूप आनंदी आहे आज. हो हो हो. अतिशय अनपेक्षित गोष्ट करतोय आज मी. माऊलींच्या रथाला पहिल्यांदा हात लावलेला आहे मी आणि बराच वेळ झालं, वाल्हे आता एक किलोमीटरवर आहे आणि मी जवळपास अर्धा तास झालं माऊलीच्या रथाला हात लावून पूर्ण शक शक्तीनिशी धक्का देतोय. बैलांचा जरा ओझं कमी व्हावं म्हणून, कुछ भी हो जाय. आज तर म्हटलं खरंच दिवस चांगला आहे माझा, म्हणजे खरंच खुश आहे आज मी. हा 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 काय बोलू काय बोलू, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, विठ्ठल विठ्ठल जय हरी. हा हा लय आनंद, काय आनंद झालाय मला आज. हा हा माझी आज वारी पूर्ण झाल्याची भावना आहे माझ्या मनात. वाल्हेला हे असं होईल असं अपेक्षित होतं, वाल्हे नेहमी मला बोर होतं, पण आज वाल्हे म्हणजे हा आले वाले गेले वाले आने वाले जाने वाले को कोई mauli कहता है भाई, mauli चलो. हा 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 हा.
हे आहे वाल्हेचं वाल्मिकी विद्यालय आणि हे आहेत माऊली. वेळ आहे संध्याकाळचे चार वाजून सत्तावन्न मिनिटे.